नाशिक रोड येथील महात्मा गांधी टाउन हॉल समोर असलेल्या एका बॅटरीच्या दुकानाला आग लागल्यानंतर सदरची आग बाजूला पसरल्याने या अधिक तीन दुकाने जळून खाक झाले असून या आगीमुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. गेल्या 6 मे रोजी येथील सुभाष रोड परिसरात असलेल्या बारदानाच्या गोडाऊनला आग लागल्यानंतर सदरची आग मोठ्या प्रमाणात पसरल्याने 9 ते 10 दुकाने जळून खाक झाली होती. या घटनेला 15 दिवस होत नाही तोच आज दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान टाउन हॉल समोर असलेल्या खलील भाई बॅटरीवाला यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागली होती. सदरची आग बाजूच्या दुकानांमध्ये पसरली, त्यामुळे जवळ असलेले आणखी बॅटरी चार्जिंगचे दुकान जळून खाक झाले. तर बाजूलाच असलेल्या एका बारदानाच्या दुकानामध्ये सुद्धा ही आग पसरली. परिणामी सुदैवाने तातडीने दुकानातील बारदान व इतर वस्तू काढल्याने आग बाजूला पसरली नाही. मात्र काही प्रमाणात बारदान जळून खाक झाले. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेलाच इमारतीचे असलेले साहित्य, त्यामध्ये बेड, दरवाजे तसेच मोठ्या प्रमाणात फर्निचर होते. मात्र तातडीने हे फर्निचर रस्त्याच्या बाजूला हटविण्यात आल्याने सुदैवाने आगीपासून सदरचे साहित्य बचावले. दरम्यान आग लागल्याचे समजताच तातडीने अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले असून या आगीमुळे संपूर्ण परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. तसेच आग लागल्याचे समजताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन पोलीस बंदोबस्त वाढविला. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.